नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. आज राज्यातील 4 जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा, हवामान विभागाचा अलर्ट जारी. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सध्या राज्यात पावसाचा जोर ओसरलेला जाणवत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या भागामधून पाऊस कमी झालेला आहे. या प्रदेशांमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे, मात्र जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला नाही. दिनांक 3 ऑगस्ट रोजी विदर्भात दमदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुढील 3 ते 4 दिवस विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असल्यामुळे Yellow Alert जारी करण्यात आला आहे. मुंबई आणि कोकण विभागात पावसाची तीव्रता आता कमी झाली आहे. मुंबईत आकाश ढगाळ राहण्याची शक्यता असून हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मुंबईसोबतच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही मध्यम स्वरूपाच्या सरींची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर ओसरलेला दिसतो. पुण्यात आकाश ढगाळ राहण्याची शक्यता असून हलक्या सरी पडू शकतात. सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या भागांमध्येही हलक्याच पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर घाटमाथ्यावर हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आकाश प्रामुख्याने ढगांनी आच्छादलेलं राहण्याची शक्यता असून हलक्याच सरी पडू शकतात. जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्येही सौम्य पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. मराठवाडा भागातून देखील पावसाने माघार घेतल्याचे चित्र आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक शहरात आकाश प्रामुख्याने ढगाळ राहण्याची शक्यता असून तुरळक सरी कोसळू शकतात. धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातही हलक्याच पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या भागांमध्ये मात्र ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यानंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. विदर्भात नागपूर शहरात आकाश मुख्यतः ढगांनी आच्छादलेलं राहण्याची शक्यता असून विजांच्या कडकडाटासह व वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. नागपूरसोबतच भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्येही अशाच स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. या भागांमध्ये Yellow Alert जारी करण्यात आला असून पुढील 3 ते 4 दिवस विदर्भात पावसाची स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे.
अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सध्या पावसाची कोणतीही शक्यता वर्तवलेली नाही. संपूर्ण राज्यात पावसाचा जोर ओसरलेला स्पष्टपणे जाणवत आहे. मात्र विदर्भात काही भागात अजूनही पावसाचा अंदाज कायम आहे. हवामानातील बदलांमुळे वातावरणात उष्णता आणि दमटपणा वाढला आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे आणि शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे योग्य व्यवस्थापन करणे अत्यंत आवश्यक आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.